डी.डी.बिटको बॉईज हायस्कूल व ज्युनिअर कॉलेजमध्ये गणेश मूर्ती कार्यशाळा अत्यंत उत्साहात साजरी. नाशिक येथील श्री डी.डी.बिटको बॉईज हायस्कूल व ज्युनिअर कॉलेजमध्ये गणेश मूर्ती बनवणे कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेमध्ये विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्साहात सहभाग घेऊन गणेशाच्या विविध आकाराच्या मूर्ती बनवून आपला आनंद व्यक्त केला व आपल्यातल्या कलेला प्रदर्शित केले आहे. यातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे ही भावना शाळेने आणि संस्थेने व्यक्त केली असून यासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय प्रकाशजी वैशंपायन, उपाध्यक्ष माननीय प्रभाकर कुलकर्णी, सेक्रेटरी माननीय हेमंत बरकले, स्कूल कमिटी चेअरमन माननीय रोहित वैशंपायन यांनी शुभेच्छा दिल्या. उपक्रमास माननीय मुख्याध्यापिका सौ जयश्री पेंढारकर यांचे मार्गदर्शन लाभले असून या कार्यशाळेसाठी उपक्रमशील मुख्याध्यापिका सौ जयश्री पेंढारकर यांनी पुढाकार घेऊन मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अत्यंत उत्साहामध्ये कार्यशाळेत सहभाग स्वतः नोंदवला. यावेळी शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी पर्यवेक्षक राजेंद्र सोमवंशी, अनिल ठाकरे, कला शिक्षिका सायली मुळे व काही सदस्य व ज्येष्ठ शिक्षिका सौ अमृता कवीश्वर, जॉईंट सेक्रेटरी सौ शीतल लिंडायत व शिक्षकवृंद यांनी विशेष मेहनत घेतली. Maharashtra Satbara News प्रतिनिधी राजेंद्र सोमवंशी, नाशिक.
आम्ही शाळेमध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्ती कार्यशाळा घेत असतो. यावर्षी देखील आम्ही पर्यावरणपूरक गणेश मूर्ती, शाडूमाती गणेश मूर्तीची कार्यशाळा घेतली. या शाळेला खूप असं उत्साहाने मुलं सहभागी होतात आणि जे आम्ही शिकवतो ना ते गणपती नाही करत, त्यांच्या मनातला जो गणपती असतो तो ते साकारतात. अतिशय सुंदर, म्हणजे उलट होतं की मला त्यांच्याकडनं शिकायला मिळतं. मुकुट गणपती, उंदीर मामा अतिशय रेखीव आणि अतिशय सुंदर मुलं करत असतात आणि इतके रमतात ते की ते बघण्यासारखं असतं. आणि दरवर्षी आमची ही गणेश मूर्ती कार्यशाळा अतिशय उत्साहाने संपन्न होत असते. धन्यवाद.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.